ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
सध्या सुरू असलेल्या पवित्र रमजान महिन्याच्या अनुषंगाने गैबनशाह वली दर्गा, कोसगाव या ठिकाणी पोलीस आयुक्तालय ठाणे शहर, पोलीस उप आयुक्त परिमंडल चार उल्हासनगर अंतर्गत अंबरनाथ पोलीस स्टेशन व अंबरनाथ मस्जिद ट्रस्ट मुस्लिम जमात अंबरनाथ शहर यांच्या संयुक्त विद्यमाने सालाबादप्रमाणे यंदाही रमजान महिन्याच्या निमित्त दिनांक आठ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेसहा वाजता इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. या इफ्तार पार्टीला प्रमुख अतिथी म्हणून ठाण्याचे पोलीस सह आयुक्त डॉक्टर ज्ञानेश्वर चव्हाण, अपर पोलीस आयुक्त दत्तात्रय शिंदे, पोलीस उपायुक्त डॉक्टर सुधाकर पटारे, अंबरनाथ पश्चिम वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगन्नाथ कळसकर, शिवाजीनगर वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक भगत, मुस्लिम जमातीचे अध्यक्ष हाजी सलीम चौधरी, सुमतीताई पाटील आदींनी उपस्थिती लावली होती. यावेळी कार्यक्रमात आलेल्या प्रमुख मान्यवरांचा अंबरनाथ मस्जिद ट्रस्ट मुस्लिम जमातीकडून शॉल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात शेकडोच्या संख्येने हिंदू व मुस्लिम बांधवांनी उपस्थिती लावून इफ्तारी करत आपला उपवास सोडला. त्यानंतर पोलीस सह आयुक्त डॉक्टर ज्ञानेश्वर चव्हाण, अपर पोलीस आयुक्त दत्तात्रय शिंदे यांच्यासह उपस्थित पोलीस बांधवांनी हजरत गैबनशाह वली दर्गा येथील बाबांच्या मजारीवर गिलाफ व फुलांची चादर पेश करत प्रार्थना करून आशीर्वाद घेतले. यावेळी ठाण्याचे पोलीस सह आयुक्त डॉक्टर ज्ञानेश्वर चव्हाण व सलीम चौधरी यांच्यासह आलेल्या प्रमुख मान्यवरांनी उपस्थित बांधवांना पवित्र रमजान ईदसह येणाऱ्या विविध सणांच्या नागरिकांनी यावेळी शुभेच्छा दिल्या. यावेळी कार्याध्यक्ष आरिफ काझी, युसुफ शेख, मकबूल खान, रईस खान नूरी, असलम खान, हबीब सौदागर, ॲडव्होकेट सिकंदर कुरेशी, सिकंदर पटेल, डॉक्टर जुबेर शाह, चांद शेख, डॉक्टर जावेद शेख, मोहम्मद कत्ताल शेख यांच्यासह अनेक मान्यवर, पदाधिकारी व मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार युसुफ शेख यांनी केले. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
रमजानच्या या पवित्र महिन्यामध्ये हा प्रार्थनेचा महिना असतो. त्यामध्ये मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने एकत्र येत असतात. रमजान ईदच्या दिवशी मोठ्या संख्येने नमाज पठण्यासाठी गर्दी असते आणि अ, स्थानिक पोलीस व मुस्लिम समाजातले जे प्रतिनिधी आहेत त्यांचा समन्वय हा पूर्वीपासूनच खूप चांगला आहे आणि इथे एकूणच सर्व समाजामध्ये एक एकोप्याचं चांगलं वातावरण आहे. ते असंच अबाधित राहावं या दृष्टीने वेळोवेळी उपक्रम पोलीस दलातर्फे आणि समाजातील विविध घटकांतर्फे राबवले जात असतात आणि त्यातलाच एक भाग म्हणून हा इफ्तारचा कार्यक्रम सुद्धा आजचा रा आयोजित करण्यात आला होता.
मी अ, ठाणे पोलीस दलातर्फे सर्व मुस्लिम बांधवांना तसेच इथल्या सर्व हिंदू बांधवांना सुद्धा रमजान ईदच्या शुभेच्छा देतो. आगामी कालावधीमध्ये आता उद्या गुढीपाडवा आहे, त्यानंतर रामनवमी आहे, महावीर जयंती आहे, हनुमान जयंती आहे, चौदा तारखेला विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे. या सर्व आगामी सण उत्सवाची मी सर्व आपल्या अ, अंबरकर अंबरनाथवासियांना आणि ठाणे पोलीस आयुक्तालयातीलच स- सर्व बांधवांना सी पी सरांच्या वतीने आणि व ठाणे पोलीस दलाच्या वतीने शुभेच्छा देतो. पोलीस दल निश्चितपणे सुसज्ज आहे. आम्ही योग्य तो बंदोबस्त जो आहे त्याचं नियोजन केलेलं आहे आणि कुठेही कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये आणि सर्वांना आपापले सण उत्सव जे आहेत ते अतिशय चांगल्या मा- उत्साहाच्या वातावरणात पार पाडण्यासाठी आम्ही त्या सर्वांच्या सोबत आहोत आणि नागरिकांकडूनही आम्हाला निश्चितपणे यापूर्वी वेळोवेळी चांगलं सहकार्य मिळालेलं आहे आणि या स- सण उत्सव कालावधीत आणि त्यानंतरच्या येणाऱ्या निवडणुकीच्या दरम्यान सुद्धा आमचा आणि जनतेचा चांगला सुसंवाद राहील. पोलीस दल अ, तयारीत आहे आणि सर्व बंदोबस्त व्यवस्थितरित्या पार पाडतील. पुन्हा एकदा मी सर्वांना या आगामी सर्व सण उत्सवाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
ये जो हर साल की तरह कई सालों से मुस्लिम जमात और प्रशासन अंबरनाथ पुलिस स्टेशन थाना अ, अपने फोर अपने सी पी ऑफिस के माध्यम से और अ, जोन फोर डी सी पी office के माध्यम से और अंबरनाथ पुलिस के माध्यम से और मुस्लिम जमात अंबरनाथ के माध्यम से मिलकर यहाँ पर सभी जाति धर्म के लोगों को बुला के प्रोग्राम यहाँ पर किया जाता है. ये दोनों तरफ से प्रोग्राम लोगों के लिए किया जाता है. हर साल की तरह इस साल भी आए और चौहान साहब आए, पाटल साहब आए, शिंदे साहब आए और हमारे अंबरनाथ के सीनियर साहब कलस्कर साहब और पूरा स्टाफ, माई वगैरह पूरा स्टाफ यहाँ पर, भगत साहब भी हमारे वहाँ के सीनियर साहब शिवाजी नगर के आए यहाँ पर और अपने डिपार्टमेंट में पूरा पुलिस ने अच्छा स्वागत किया, अच्छी मदद की और पूरा ये प्रोग्राम को सफल बनाया. मैं इनका आने का यहाँ पर मुबारकबाद देता हूँ. मुस्लिम कौम की तरफ से सत्तर अस्सी हज़ार मुसलमान कौम की तरफ से इनको मैं मुबारकबाद देता हूँ कि चौहान साहब को, कि उन्होंने हमको वादा किया था कि हम आएंगे, उन्होंने अपना वादा पूरा किया. मैं मुस्लिम जमात की ओर से चौहान साहब का और सी पी साहब का, आसिफ दुबे साहब का मैं तहे दिल से उनका शुक्रगुजार हूँ. और मुस्लिम जमात के कामों में, बंदोबस्तों में, प्रोग्रामों के अंदर पुलिस स्टेशन का हमेशा, आज से नहीं कई सालों से पुलिस का अच्छा, प्रशासन का अच्छा साथ रहा. आगे भी उम्मीद करते साथ रहेगा और जमात भी साथ देती रहती है. मुस्लिम जमात अंबर हमेशा इस काम में आगे रहेगी. जय हिंद, जय भारत, खुदा हाफिज़.